मित्रांनो नमस्कार. ब्रह्मांड नायक बाळूमामांच्या नावानं चांग भलं, विठ्ठल देवाच्या नावानं चांग भलं, हलसनाप्पांच्या नावानं चांग भलं, मुळेमारांच्या नावानं चांग भलं, मालिंगरायाच्या नावानं चांग भलं, श्री मायाक्का देवीच्या नावानं चांग भलं, श्रेयामण्यांच्या नावानं चांग भलं, राजागोड्याच्या नावानं चांग भलं, आई सत्यबाईंच्या नावानं चांग भलं, बोला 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 बाळूमामांच्या नावानं चांग भलं. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज सद्गुरू परमपूज्य स्वामी गगनगिरी महाराज की जय. मित्रांनो, हा आहे कापशीला जातानाचा रोड. मी आता निघालो आहे गगनबावड्याला. तर गगनबावड्याला जा जायला कारण असंच आहे की आज पौर्णिमा आहे मित्रांनो. हा मित्रांनो कापशी माजाळचा रोड आहे, माजाळचा हा घाट आहे. आणि आपण आता इथून अलाहाबाद मार्गे पहिल्यांदा adamapúrला जाणार आहोत, तिथून पुढं radhanagari येथे जाणार आहोत. radhanagari येथे छो छोटंसं काम आहे आणि तिथून पुढं बावेल येथे एक छोटा कार्यक्रम आहे. तो कार्यक्रम करून मग आपल्याला गगनगडावर म्हणजेच श्री गगनगिरी मठ गगनबावडा येथे आपण भजनासाठी जाणार आहोत. तर चला निघूया. जय बाळूमामा. बाळूमामांच्या नावानं चांग भलं. तर कापशी माजाळ रोडवर मित्रांनो मी आहे. कापशी माजाळ मार्गे मला जावं लागतंय. अलाहाबादवरून पुढं मुरगुड आणि adamapúrच्या दर्शनाला मी जाणार आहे.
मी शरण आलो तुझ्या पाया.
adamapúrच्या समाधी मंदिरात मित्रांनो मी आहे आणि इथं आल्यानंतर एक वेगळंच चैतन्य, वेगळीच ऊर्जा असते. कुठेही जाताना जर इथं येऊन दर्शन घेऊन गेलात तर खरोखर ती ऊर्जा आपल्याबरोबर येते. आणि मामा इथं अगदी अस्थिरूपाने आहेत आणि इथं ह्या परिसरात जरी आला, ह्या परिसरात येऊन दर्शन जरी घेतला तर खरोखर फार मोठी ऊर्जा आपल्यावर एक सं वास करते असं असा भास होतो. आणि खरोखर तुम्हीसुद्धा इथं या, कधी आलात तर अमावस्याला या, रविवारी या. आणि विशेष म्हणजे मित्रांनो दर रविवारी आणि एकादशी द्वादशीला इथे अभिषेक असतो. इथे येऊन कधीही तुम्ही समाधीला अभिषेक घालू शकताय. तर कधीही या आणि इथं दर्शन घेऊन जा. जय बाळूमामा. मी आता निघालो आहे बावेलीकडं, पण त्या तत्पूर्वी मला राधानगरला जायचं आहे. राधानगरला जाऊन आपण बावेलीला जाऊया. हा मुदाळ तिट्टा आहे मित्रांनो. तुम्ही क कधी कोल्हापूरहून जर आलात तर इथं मुदाळ तिट्ट्यावर तुम्ही उतरताय. मुदाळ तिट्ट्यावरून तुम्ही adamapúr अगदी एक दीड किलोमीटरचं अंतर आहे, एक किलोमीटरचं अंतर आहे. तर इथं मुदाळ हा रोड समोरचा कोल्हापूरला जातो आहे आणि इकडं आता मी जो चाललो आहे तो रोड राधानगरला जातो आहे. राधानगरी रोडवरूनच तुम्हाला गगनबाव गगनबावड्याला जायला सुद्धा दुर्गमनवाड ता कसबा चाळले मार्गे गगनबावड्याला रोड आहे. जाताना सरवडे लागतं आहे. जे सरवडे लहानग्या बाळूमामांची भूमिका केला होता त्या त्याचं हे गाव, त्या अभिनेत्याचं हे गाव सरवडे. तर पुढं गेल्यानंतर आपल्याला मित्रांनो बावेलीला जाऊन पुढं राधानगरला जायचं आहे. जय बाळूमामा. बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
आज इकडे येण्याचं विशेष कारण हेच आहे की अनंतकोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी गगनगिरी महाराज यांचा मठ जो आहे गगनगडावर, तर त्या गगनगडावर मी दर पौर्णिमेला भजनाच्या सेवेसाठी जातो आणि ती भजनाची सेवा आपल्याला करायची आहे, त्यासाठी मी निघालो आहे. आणि जाता जाता ही कामं जी वाटेतली आहेत ती कामं करत करत आपल्याला निघायचं आहे. हे मित्रांनो सरवडे हे गाव आहे. सरवडे गावामध्ये आपण आलो आहे. आता पुढे आपल्याला दुर्गमनवाट लागणार आहे, बावेली लागणार आहे, कसबा तारळे लागणार आहे, राधानगरीसुद्धा जायचं आहे आपल्याला. आणि इकडं समोरच मित्रांनो सोळांकूर हे गावसुद्धा आहे. सोळांकूर गाव असं आहे की सोळांकूर गावामध्ये मामांचं आणि मुळे महाराजांचं मंदिर आहे. मुळे महाराज इथं बऱ्याच वेळेला आले होते आणि त्यांच्या ह्या आठवणीप्रित्यर्थ तिथं मुळे महाराजांचं मंदिर इथं बांध बांधण्यात आलेलं आहे सोळांकूर गावामध्ये. तुम्ही adamapúrहून राधानगरी रोडला जाताना हे गाव लागतं आहे. आणि मित्रांनो त्याच पुढं तुम्ही कधी तुम्हाला वेळ मिळाला तर नक्की गगनगिरी आश्रमात जावा. तिथं जाऊन दर अमावस्याने पौर्णिमेला तिथं यज्ञ होतो आहे, होम होतो आहे. त्या होमासाठी तुम्ही अमावस्याने पौर्णिमेला गगनगिरी गडावर गगनगड गगनबावडा येथे जायला हरकत नाही.
मित्रांनो नमस्कार, मी आता आलोय राधानगरीमध्ये. अं, राधानगरीमध्ये आपल्या कुटुंबातील सदस्य, अगदी जुने सदस्य म्हणायला पाहिजे, बरोबर, फार जुने सदस्य आपल्या कुटुंबातले आहेत, अं, गजानन आवळ सर.
हां, नमस्कार. बऱ्याच दिवसांनी, बऱ्याच दिव वर्षांनी म्हणायला काही हरकत नाही, दोन तीन वर्षांनी संतोष सरांचा आज येण्याचा योग आला.
वर्षाने होणार नाही.
आता जस्ट मला एक अर्ध्या तासापूर्वी फोन आला होता.
होय. हा.
तारळी इथं आले होते, त्यांचं एक किरकोळ काम होतं राधानगरी, तिथं प्रिंटिंग करायचं होतं त्यांना, परंतु तिथं ते सुविधा उप उपलब्ध नसल्यामुळं मग त्यांनी मला फोन करून विचारलं, तर या म्हटलं सर इथं आहे उपलब्ध.
मिळाले. विशेष म्हणजे आम्ही इथं आलो होतो राधानगरीमध्ये, त्यावेळेला त्यांनी हत्ती महाल वगैरे दाखवलं होतं, राधानगरी डॅम धरण दाखवलं होतं. त्यानंतर पहिले आमची भेट झाली होती त्यावेळेला इथं बग्गा आला होता, त्यावेळेला बग्ग्यात आम्ही मिळून गेलो होतो. आणि इथला एक सेवेकरांचा एक वेगळा राधानगरीचा एक संघ आहे, त्या संघाचे सदस्य ते आहेत.
आम्ही आता मग भेट झाली आमची.
व्हिडिओ बघताय काय, व्हिडिओ कसे वाटतात बोला.
व्हिडिओ इतके सुंदर आहेत आता की काय बोलण्याचंच काम नाही, म्हणजे प्रसन्न वाटते अगदी.
बर.
प्रत्येक व्हिडिओ मी पाहतो, प्रत्येक व्हिडिओला कमेंट पण देत असतो. आणि परवाचा तुमचा व्हिडिओ जो होता हा इकडे तुम्ही उत्तर प्रदेशामध्ये अयोध्या महाकुंभमेळ्यासाठी गेला होता, तो सुद्धा व्हिडिओ मी पाहिला, इतकं बरं वाटलं निमित्ताने, अगदी सुंदर.
हां हां अयोध्येला गेलो. हां हां. बरं. हां हां.
बघा, बाळूमामाच आपली भेट घडवून आणतात म्हणायला काय हरकत नाही.
नाही, खरं आहे की, खरं आहे की. आज तसंच झालं की आज घडत नाही.
घडवतो म्हटलं तर घडत नाही, परंतु भेट घडून येते.
बघा, मी आज तिकडेच गेलो असतो, तिथं प्रिंटिंग मिळालं नाही, त्यामुळे इथं आणि भेट बरेच वर्ष आपली भेट भेट व्हायला.
आज आला म्हणजे म्हणजे म्हणजेच भेट व्हायचा आपला योग होता.
आणि एक ते फेगडे मामांना आणायचं आहे इथं राधानगरी जरा आणायचं आहे, कारण शुगर झाले त्यांना, तर काम कामात त्यावेळी घेऊन येतो दुकानात आठवणीनं.
हां, फेगडे मामा चालेल की. होय काय? हां, मग त्यांना त्या औषधाचं आपलं आहे, त्यांना घेऊन या की, चालेल की, जाऊया जाऊया निश्चित अगदी.
हां, रविवारी.
हा ना, हा ना, सगळे बरे आहेत, घरामधले सगळे बरे आहेत, अगदी व्यवस्थित आहे सगळं, कुशल मंगल आहे सगळं.
तुमच्या घरातले कसे आहेत सांगा.
मुलग्याची आता दहावीची परीक्षा चालू आहे, म्हणजे होणार आहे अजून.
दहावीचे बरं,
आता आजपासून बारावी झाली आणि एक पंधरा आठ दहा दिवसामध्ये मुलग्याची दहावीची परीक्षा.
दहावीचे. तुम्हाला तुमच्या मुलग्याला दहावीच्या परीक्षेसाठी खरंच शुभेच्छा. मामांचा आशीर्वाद असाच मिळू दे त्याला. आणि महत्त्वाचं म्हणजे परीक्षेच्या आधी adamapúrला तुम्ही दर्शनाला त्याला घेऊन जाणार आहे शंभर टक्के आहे.
हो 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 हो. आणि तोही येतो, तो सतत त्याचे स्टेटस वगैरे ते आजचा स्टेटस सुद्धा त्याचा बाळूमामांचाच आहे.
आणि <laughs> बरं बरं,
आज त्यानं मला पाठवला आहे, पप्पा एवढे एवढे लोकांनी तो पाहिला आहे.
कुठं शिकायला कुठं असतं?
तो इचलकरंजीला आहे, इचलकरंजीला आहे, बहिणीकडे आहे.
इचलकरंजीला असतं. बरं, चालेल. जय बाळूमामा.
जय बाळूमामा.
बाळूमामांच्या नावानं चांगलं.
नमस्कार. बाळूमामाच्या नावाने छान.
मित्रांनो नमस्कार, कृष्णा तरबुणे सर आहेत आपल्याबरोबर आणि बऱ्याच दिवसानंतर आपल्या चॅनलवर परत भेटायला.
<laughs>
पहिला ह्याच्या आधी आपण भेटलो होतो मित्रांनो, कुंभमेळ्याला आपण भेटलो होतो. कुंभमेळ्याच्या व्हिडिओमध्ये कृष्णा तरबुणे सर होते. आताच मी राधानगरला गेलो होतो. राधानगरला गजानन हवाळ सर भेटले होते आणि मला त्यांनी सांगितलं कृष्णा तरबुणे सरांचा कुंभमेळ्याचा व्हिडिओ मी बघितला आणि कृष्णा तरबुणे सरांना मी राधानगरच्या स्टँडवर एकदा हाक मारली होती, पण त्यांचं लक्ष नव्हतं, त्याने मला बहुतेक ओळखलं नाही. असं कृष्णा तरबुणे सरांना सगळे ओळखायला, पण कृष्णा तरबुणे सर कुणाला ओळखणार झाले, असं अशी परिस्थिती झाली आता.
लुक बदलला.
आणि त्यानंतर आता पहिल्यांदा भेट होते. आम्ही चाललो आहे आता गगनगिरीला. इथं एक थोडंसं छोटंसं काम आहे बावेलीमध्ये. बोला बोला.
नमस्ते अ, मित्रांनो, आज अ, राऊत सर आणि आम्ही गडावरती निघालो. तर राऊत सरांनी आम्हाला श्री श्री रविशंकरजी यांच्याविषयी विचारलेलं आहे. तर तसं बघितलं तर मी नाथ संप्रदायाची दीक्षा घेतलेली आहे, अनुग्रह घेतलेला आहे नाथ संप्रदायाचा.
बर बर
मग आमचे गुरु जे होते, गुरु महाराज, हे कोरोनामध्ये ते ते देह देहांत झालेला आहे त्यांचा.
हां बर
त्यानंतर आम्ही श्री श्री रविशंकर जे आहेत त्यांचा हॅपीनेस कोर्स, असे वेगवेगळे कोर्सेस आहेत.
बर
म्हणजे सुरुवातीला त्यांना सुदर्शन क्रिया दिली जाते, जी नाथ संप्रदायामध्ये सुद्धा असते.
हां हां
त्यासाठी हॅपीनेस कोर्स करावा लागतो.
बरं बरं
त्यानंतर मग तुम्हाला ॲडव्हान्स कोर्स कोर्स करता येतो.
बर
त्यानंतर तुम्हाला व्ही टी पी करता येतो.
बरं बरं
त्यानंतर तुम्हाला सहसमाधी करता येतो. असे अनेक प्रकारचे पण बावन्न छप्पन कोर्सेस ऑर्गनाईज त्यांच्याकडून केले जातात.
बरं बरं
साधारणतः जगामधील एकशे ऐंशी देशापेक्षा जास्त देशामध्ये आज श्री श्री रविशंकरजी यांचं आर्ट ऑफ लिव्हिंगचं कार्य चाललं जातं आणि अनेकांच्या जीवनामध्ये सुदर्शन क्रिया देण्याचं काम, चांगलं काम या ठिकाणी केलं जातं.
चालेल. बरं
एकंदरीतच काय, पूर्वी जी गुरुकुल पद्धती होती तर त्या गुरुकुल पद्धतीमध्ये जी काही शिक्षणाची व्यवस्था होती ती मोडकळीला गेल्यामुळे आपल्या देशामध्ये त्याचं अतोनात नुकसान झालं.
हां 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 हां
शिक्षण व्यवस्था बदललेली आहे.
हां हां
त्याला पुन्हा आपल्या भारत देशाला जर विश्वगुरू बनवायचं असेल, पुन्हा एकदा नंबर एकला आणायचं असेल तर आध्यात्मिक क्षेत्रामध्येच आपल्याला उन्नती करावी लागेल. आपल्या शिक्षण क्षेत्रामध्ये अनेक वेगवेगळे बदल करावे लागेल. त्यातीलच हा एक बदल आणि हे जे काम आहे ते आमचे राऊत सर हे गेले वीस वर्ष आता तेच काम करतायत.
<laughs>
हे सगळं लोकांना पोचवणे, सगळ्या आध्यात्मिक क्षेत्रातील लोकांना एकत्र करणे.
हो हो, धन्यवाद.
खरोखरच तुमच्या कार्याला सलाम.
जय बाळूमामा.
धन्यवाद.
मित्रांनो, आपल्यावर तुकाराम बाबेलीचे तुकाराम स- साहेब आहेत. आपण सगळी चर्चा केल्यानंतर आणि संजय पाटील साहेब आहेत, राधानगरीला राधानगरीचे तबलावादक आहेत, अं, इथलं राईतले आहेत, हे आहेत आणि कृ- के राहुल सर सुद्धा आहेत.